आपण पाहत आहात Satyadarshan News.
एकीकडे पाण्यासाठी वणवण तर जुळे सोलापूरमध्ये लाखो लिटर पाणी गेले वाया. जुळे सोलापूर येथील कल्याणनगर चौकामध्ये पिण्याच्या पाण्याचा मुख्य जलवाहिनीला गळती आल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. कल्याणनगर चौकामधून हे पाणी कल्याणनगर नग नगरात वाहत गेले आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात संभाजी ब्रिगेडच्या वतीने या वाहत्या पाण्यात कागदी नावकाठी सोडून निषेध करण्यात आला. एकीकडे महानगरपालिका प्रशासन नागरिकांना पाणी काटकसरीने वापरा असा सल्ला देते आणि दुसरीकडे महानगरपालिके प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे असे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. या चौकामध्ये वारंवार पाण्याची गळती होऊन हजारो लिटर पाणी वाया जात असते. तक्रार करून सुद्धा अधिकारी त्यांची दखल घेत नाहीत. उजनी धरण मायनसमध्ये असताना या भविष्यात एप्रिल मे मध्ये उन्हाळ्यामुळे पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात आहे. यावर्षी प्रचंड उन्हाळा असल्या कारणामुळे तसेच उजनी धरण मायनस गेल्यामुळे भविष्यात सोलापूरवासियांना भीषण पाणी टंचाई जाणवणार आहे. एक तर काही भागात आठ दिवस पाणी येत नाही. कधी रात्री बेरात्री पाण्यासाठी नागरिकांना वाट बघावी लागते. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने चोख व उत्तम पद्धतीने पाण्याचे नियोजन करण्यात यावे, जेणेकरून पाण्याची नासाडी होणार नाही व नागरिकांना पुरेसे मुबलक पाणी मिळावे याचे नियोजन महानगरपालिकेने करणे गरजेचे आहे.
जुळे सोलापूर भागातील प्रभाग क्रमांक सव्वीस येथील कल्याणनगर या चौकामध्ये कित्येक वेळेस जलवाहिनीचं वॉल्व खराब झाल्यामुळे या जलवाहिनीस गळती लागून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याबाबत संबंधित झेडो बाबर यांना कल्पना दिली असताना सुद्धा त्यांनी या प्रकाराकडे लक्ष दिलं नाही. एकीकडे महानगरपालिका म्हणते की पाणी जपून वापरा, उन्हाळा आहे, पाण्याची टंचाई आहे, उजनी मायनसमध्ये आहे. असे असताना लोकांना ज्ञान देण्यापेक्षा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कार्यतत्परता दाखवून ही जी गळती लागलेलं पाणी आहे, असे पाणी वेगवेगळ्या भागामध्ये लाखो लिटर पाणी वाहत जात आहे, तिकडे लक्ष द्यावं, मग लोकांना ज्ञान पाजावं. कारण आपण पाहत आहे चार चार दिवस आठ आठ दिवस नागरिकाला पिण्याचं पाणी मिळत नाही. असे असताना महानगरपालिका प्रशासन हे मस्तवाला अधिकारी या पाण्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत आहेत. त्यामुळे मी आयुक्त मॅडमना विनंती करतो, अशा अधिकाऱ्यावर तुम्ही कडक कारवाई केली पाहिजे, जेणेकरून महानगरपालिका अधिकारीचं जे कामापासून कुचराई करतात अशावर कारवाई झाली पाहिजे, असं आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आयुक्त मॅडम यांना भेटून निवेदन देणार आहोत.